राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची बैठक जत येथे उत्साहात संपन्न. आगामी निवडणुकीसाठी रणनीती आखण्यावर भर, शाखा विस्ताराचे निवेदन जिल्हाध्यक्ष माननीय विवेक कोकरे यांनी केले मार्गदर्शन. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने एक महत्त्वपूर्ण बैठक पक्षाचे नेते माननीय जयंतराव पाटील यांच्या आदेशाने व जिल्हाध्यक्ष विवेक कोकरे यांच्या अध्यक्षतेखाली जत येथे पार पडली. या बैठकीत पक्षाच्या संघटनात्मक बळकटीकरणाबरोबरच आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर रणनीती ठरवण्यात आली. या बैठकीमध्ये स्थानिक पातळीवर युवकाशी थेट संवाद साधून नवीन शाखा स्थापन करणे, सक्रिय कार्यकर्ते तयार करणे तसेच गाव ते शहर अशा सर्व स्तरावर पक्षाचे जाळे अ, विस्तारण्यावर भर देण्यात आलेला आहे. या बैठकीस तालुका अध्यक्ष सचिन होर्तीकर, कार्याध्यक्ष विश्वजित सूर्यवंशी, राजेसाहेब डफळे, नझीर पटेल, श्रीधर हिरगोंड, महादेव बगली, संतोष शिंदे, सागर लट्टी, सुरेश मदभावी, तानाजी शिंदे, राजकुमार अमगौडर, चंद्रकांत माशाळ, अमसिद्ध पुजारी, इम्रान गवंडी आणि संजय कराडे यांच्यासह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत युवकांचा पक्षात अधिकाधिक सहभाग वाढवण्यासाठी विशेष कार्यक्रम, कार्यशाळा आणि संवाद सत्राचे आयोजन करण्याचा निर्णय घेण्यात आला. निवडणुकांमध्ये युवकांना संधी देणे, प्रचार यंत्रणा मजबूत करणे व सामाजिक प्रश्नावर थेट काम करणे यावर एकमताने ठराव करण्यात आला. या बैठकीचे यशस्वी आयोजन आणि नियोजनबद्ध पुढील टप्प्याचे नियोजन लवकरच तालुका स्तरावर राबविले जाणार असल्याचे यावेळी सांगितले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.